आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं विविध ठिकाणी नेमण्यात आलेल्या पक्ष निरीक्षकांकडून स्थानिक स्वराज्य संस्थांबाबत अहवाल मागवण्यात आले असून त्या अनुषंगाने बैठक पार पडली यावेळी खासदार रवींद्र चव्हाण यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले ज्या ठिकाणी नगरपालिका नगरपंचायत आहेत त्या ठिकाणी आम्ही चाचणी केली असून काही ठिकाणी महाविकास आघाडीची युती होणार आहे आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीसोबत देखील आम्ही युती करणार असल्याचं चव्हाण यांनी यावेळी सांगितलं सध्या चर्चेमध्ये असलेल्या पार्थ पवार घोटाळा प्रकरणावर रवींद्र चव्हाण म्हणाले की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नैतिकता सांभाळून राजीनामा दिला पाहिजे अशी टीका रवींद्र चव्हाण यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना केली आहे आम्ही नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार होणार आहेत ज्या पहिल्या टप्प्यामधल्या ज्या नगरपालिका आहेत त्या नांदेड जिल्ह्यातील पूर्ण जे काही निवडणुका होणाऱ्या नगरपालिकेचा आढावा त्या ठिकाणी आम्ही जे निरीक्षक पाठवलेले होते त्या निरीक्षकांचं मत या ठिकाणी आम्ही जाणून घेतलेलं आहे त्यामध्ये बहुतांश नगरपालिकेचे निरीक्षक या ठिकाणी उपस्थित आलेत आहे आणि त्यांनी त्यांचा अहवाल आमच्याकडे सादर केलेला आहे आणि आम्ही सर्व महाराष्ट्रचे आमचे प्रदेशाध्यक्ष ओबीसी विभागाचे भिंगेसर जिल्हाध्यक्ष राजेश पावडे महानगराध्यक्ष सत्तारभाई प्रदेशचे सरचिटणीस आमचे श्रावणजी राफनवाळ सुरेंद्रजी घोडसकर सरचिटणीस असलेले आमचे डॉक्टर निखाते धनराज राठोड हे सर्व आमचे महाराष्ट्र प्रदेशचे म्हणजे जे समन्वयक आहेत जिल्ह्याचे आणि प्रदेशचे आमचे प्रतिनिधी एकनाथरावजी मोरे हे सर्वांनी विविध नगरपालिकेच्या आलेले आमच्या निरीक्षकांचे मते आम्ही जाणून घेतलेली आहेत आणि अहवाल आल्यानंतर या ठिकाणी बहुतांश नगरपालिकेवर काँग्रेस परिस्थिती संपूर्ण नगरपालिका निवडणूक समोरे जाणार आहोत दोन दिवसावरती दो दो नगरपंचायत दो, नगरपालिकेचे फॉर्म भरण्याला सुरुवात होत आहे पण महाविकास आघाडीचा काय फॉर्म्युला ठरला आहे अद्यापही महाविकास आघाडीची आमची चर्चा सुरू आहे त्यांची त्यांना जसे आम्ही आज आमच्या निरीक्ष शे, निरीक्षकांची मते आम्ही जाणून घेतलेली आहेत ते पण त्या त्यांच्या निरीक्षकांची मते जाणून घेतील आणि येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये हा विषय आपल्यासमोर येईल महाविकास आघाडीसोबतच राहिला जातं काँग्रेस निश्चित जिथं जिथं शक्य होईल ज्या परिस्थितीप्रमाणे शक्य होईल त्या प पर, प पर, परिस्थितीप्रमाणे आम्ही सीट शेअरिंग फॉर्म्युला ठरू आणि जिथं ज्या ज्या ताकद ज्या पक्षाची आहे त्या ताकतीनिशी आम्ही जिथं शक्य होईल तिथं महाविकास आघाडीने लढण्याचा प्रयत्न आम्ही करतो मीडियावरती एक पत्र व्हायरल झालेलं आहे तुमचं मनोज जरांगे पाटील यांना झळकडलं सुरक्षा देण्यात आली असे काल आपण बघितलं की मनोजदादा जरांगे यांना जिवे मारण्याची धमकीचं जे प्रयत्न या ठिकाणी चालू होता त्या अनुषंगाने मुख्यमंत्री महोदयाकडे मी पत्र देऊन मागणी केलेली आहे की त्यांना एक जड सुरक्षा या ठिकाणी दिली पाहिजे कारण त्या ठिकाणी ज्या प्रकारे जिवे मारण्याचा प्रयत्न होतो आहे एक जड सुरक्षा मा असली तर निश्चितच थोडंसं सुरक्षण त्यांना त्या माध्यमातून मिळेल महाराष्ट्रामध्ये सध्या खूप मोठ्या प्रमाणावर मध्ये घोटाळे समोर येत आहेत त्यामध्येच काल एक चर्चेमध्ये राहिलेलं पार्क पॉवरचं नाव त्याचं नाव आता वगळण्यात आलेलं आहे त्या खरं खरं तर आपण बघू शकता की हे सत्ताधारी जे बसलेली मंडळी आहेत सरकारचा वेळोवेळी कसा उपयोग करताना आहेत आपण ते सरकार तो ते जो प्रकार आहे जो जो घोटाळा आहे पार्थ पवार यांचा जे माध्यमांसमोर आला आहे त्यांनी लगेच मिटिंग घेऊन खरं तर ह्याची नैतिकता ठेवून मा उपमुख्यमंत्री अजित पवारनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे होता त्यांनी राजीनामा दिला नाही आणि या उलट त्यांचं नाव हो, त्या ह्याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे मला वाटतं की सत्ताधारी पक्ष कशा प्रकारे सत्तेचा उपयोग आणि सरकारी यंत्रणेचा आघाडी निश्चितच आम्ही पहिलंही सांगितलेलं आहे की ज्या काही आमच्या सहकारी पक्ष आमच्यासोबत जे सेक्युलर विचारसरणीचे जे पक्ष आहेत जे आमच्यासोबत येऊ इच्छितात त्यांच्यासोबतही बोलणे आहे आणि मी आत्ता म्हणल्याप्रमाणे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर आम्ही सर्वजण मिळून स्पष्ट करू